नमस्कार मंडळी, 22 सप्टेंबर 2025 सोमवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपण प्रत्येक महिला नवरात्रीची अगदी आनंदाने आणि उत्साहाने वाट बघत असतो. या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते आणि प्रत्येकजण घरामध्ये घटस्थापना तसेच अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करत असतात. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये घरातील महिलांनी काय करावे व काय करू नये, म्हणजेच कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे, उपवास करणाऱ्या स्त्रियांनी आवर्जून कोणत्या नियमांचे पालन करावे ज्यामुळे घरातील वातावरण मंगलमय राहील. घटस्थापना ही शारदीय नवरात्रीची सुरुवात असते आणि देवी दुर्गेला घरात आमंत्रित करण्याचे प्रतीक आहे. या विधीमुळे ब्रह्मांडात उपस्थित असलेल्या सकारात्मक शक्तींचा घटामध्ये संचार होतो, ज्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. या नवरात्रीची सुरुवात प्रामुख्याने घटस्थापना करणे तसेच अखंड दिवा प्रज्वलित करणे यापासून सुरू होते. घटस्थापना म्हणजे एक पवित्र कलश स्थापित करून त्या देवीचे आवाहन केले जाते आणि पुढील 9 दिवस तिची पूजा केली जाते. वर्षभरात एकूण 4 नवरात्री येतात, ज्यामध्ये 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 नवरात्री या आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री या दोन्ही नवरात्री आपण प्रत्यक्षामध्ये साजऱ्या करत असतो. परंतु दरवर्षी शारदीय नवरात्री ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. पण यावर्षी 2025मध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास असणार आहे, कारण यावेळी नवरात्र ही फक्त 9 दिवस चालणार नाही तर पूर्ण 10 दिवस चालणार आहे आणि हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. पंचांगानुसार शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. आता यावर्षी नवरात्र ही 10 दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी जी आहे 2 दिवस चालणार आहे, तर ती तृतीया तिथी आहे जी यावर्षी 2 दिवस चालेल, जी या 10 दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे. म्हणून यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गादेवीचे शेवटचे रूप सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजन सुद्धा केले जाते. भंडारा, हवन यासारखे विधी सुद्धा याच दिवशी केले जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते आणि तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही समृद्धी, सुख, ऐश्वर घेऊन येईल. त्यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल.
म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला दुर्गा देवीची, आपल्या कुलदेवीची, मा जगदंबेची जी काही सेवा करता येईल तर ती सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. या नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी ही देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गा देवीची सवारी तिचे आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केली जाते. यावेळी दुर्गादेवी हत्तीवरून स्वार होऊन येणार आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाट दर्शवते. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. ज्यामध्ये काहीही झाले तरीही आपल्याला नवरात्र संपेपर्यंत घरातून या 3 वस्तू कोणालाही देऊ नका. 99% लोकांना माहिती नाही, लक्ष्मी साथ सोडून जाईल आणि घरात दारिद्र्य, गरिबी, दुःख, संकट, अडचणी येऊ लागेल. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत? त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत ज्यांची खरेदी ही अजिबात केली जात नाही? अशी सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय अंबे दुर्गा देवी असे नक्की लिहा. तर पहा, नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येत असते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आपल्या कुलदेवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल, कारण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये साक्षात कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि म्हणून काही वस्तू अशा आहेत ज्या आपल्या घरातून चुकूनही या 9 दिवसांमध्ये कोणालाही देऊ नये, नाहीतर आपल्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेत असते. लक्ष्मी आपल्या घरावरती नाराज होईल. बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की मी देवाची एवढी सेवा करतो, एवढी उपासना करतो, पूजा करतो, तरीही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी, संकटे, अडथळे का येत आहेत? मी केलेल्या सेवेचं फळ मला का मिळत नाही? तर बऱ्याच वेळा असा विषय स्थितीवरती आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात आणि म्हणून आपल्या घरातून लक्ष्मी जी आहे तर ती साथ सोडून जात असते आणि आपल्या घरात गरिबी, दरिद्रता जी आहे तर ती येत असते.
ज्योतिषशास्त्रामध्ये वास्तुशास्त्राला अत्यंत महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये तुमच्या वास्तू अर्थात घराशी संबंधित अनेक गोष्टींचं मार्गदर्शन जे आहे तर ते केलं गेलं आहे आणि म्हणून नवरात्रीमध्ये या काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीत. अगदी तुमचा सख्खा भाऊ असेल, तुमच्या कितीही जवळची एखादी मैत्रीण असेल किंवा तुमची शेजारीण कितीही जवळची असतील तरीही तुम्हाला या वस्तू ज्या आहेत ज्या आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये तर त्या चुकूनही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाहीत, तर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात. तसेच धनहानी देखील होऊ शकते. आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकतात. कारण ह्या ज्या वस्तू ज्यांचा व्हिडिओमध्ये आपण उल्लेख केलेला आहे त्या वस्तूंचा थेट संबंध हा पैशांशी असतो. त्यामुळे तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या नवरात्रीमध्ये 9 दिवसांमध्ये कोणालाही द्यायच्या नाहीत. यामुळे लक्ष्मी माता ही नाराज होते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे पैसे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही तुम्ही कोणालाही उधार पैसे जे आहेत तर ते देऊ नका. तसेच कोणाकडून उधार पैसे सुद्धा तुम्ही घेऊ नका, कारण पैशांना लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणून आपली लक्ष्मी जी आहे तर ती या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणालाही देऊ नये आणि कोणाकडून उसने पैसे सुद्धा आपण घेऊ नये. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये कोणतेही कर्ज जे आहे तर ते सुद्धा घेऊ नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही कोणाला आपल्या घरातील दही जे आहे तर ते सुद्धा देऊ नये. बऱ्याच वेळा आपल्या शेजारचे जे कोणी राहत असतात तर त्यांच्याकडे दही नसेल तर ते सहज आपल्याकडे तुमच्याकडे दही आहे का असे विचारतात आणि आपल्याकडे असेल तर आपण लगेच देऊन टाकतो. परंतु बघा, नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या घरातील दही जे आहे तर ते कोणालाच द्यायचं नाही, कारण यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावरती नाराज होते, घरात गरिबी येऊ शकते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये दही जे आहे तर ते अजिबात द्यायचं नाही. तसेच पुढची वस्तू आहे तर ते म्हणजे कात. कात हा सर्वांनाच माहिती आहे. पहा, नवरात्रीमध्ये आपण दुर्गादेवीला तांबूल अर्पण करत असतो तर त्या तांबूलमध्ये कात हा आवर्जून वापरला जातो आणि बऱ्याच वेळा हे तांबूल आपण घरीच बनवत असतो आणि त्यामुळे आपल्याकडे कात नसेल तर आपण सहज इतरांकडे मागत असतो किंवा शेजारचे कोणी आपल्याकडे कात मागत असेल, परंतु बघा हे कात जे आहे तर ते नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये इतरांना देणं अशुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे तुमच्या घरात गरिबी देखील येऊ शकते. म्हणून तुम्हाला कात जर तुमच्याकडे असेल आणि जर कुणी मागितला तर तो तुम्ही अजिबात देऊ नका. काताचा उपयोग जो आहे तर तो पानामध्ये होतो, जे पान आपण खात असतो आणि देवीला सुद्धा आपण जो तांबूल अर्पण करतो त्यामध्ये कात हा वापरलाच जातो. म्हणून तुम्हाला हा कात जो आहे तर तो कोणालाही द्यायचा नाही. तसेच पुढची वस्तू सुद्धा खूप महत्त्वाची आहे तर ते म्हणजे मीठ.
तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही आपल्या घरातलं मीठ जे आहे तर ते इतरांना देऊ नका, कारण मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये साक्षात देवी सूक्ष्म स्वरूपात निवास करत असते आणि मीठ जे आहे तर ते लक्ष्मीचं प्रतीक असतं. म्हणून मीठ जे आहे तर ते नवरात्रीमध्ये अजिबात कोणाला द्यायचं नाही. तसेच आपल्या घरातील जो झाडू आहे तर हा झाडूसुद्धा तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये इतरांना कोणालाही द्यायचा नाही, कारण झाडूला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं. दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा करत असतो आणि आपल्या घरातील लक्ष्मी ही इतरांना देणे म्हणजे साक्षात आपल्या घरातील लक्ष्मी ही आपण दुसऱ्यांच्या घरी काढून देत असतो. म्हणून चुकूनही झाडूसुद्धा हा कोणाला देऊ नका. त्याचबरोबर बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दानाला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्या यथाशक्तीनुसार आपण दान जे आहे तर ते करत असतो आणि यामध्ये प्रामुख्याने तांदूळ जे आहे तर ते आपण जास्त प्रमाणामध्ये दान करत असतो. परंतु आपल्याला नवरात्रीमध्ये तांदूळ जे आहे तर ते अजिबात दान करायचे नाहीत. तांदूळ जे आहे तर ते कोणालाही द्यायचे नाहीत आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये तांदळाची खरेदीसुद्धा केली जात नाही. तसेच बऱ्याच जणांच्या घरामध्ये काही जुने कपडे असतात आणि आपण ते सहज काढून एखाद्याला दान देत असतो, परंतु घरातील फाटके जुने कपडे असतील तर ते नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणालाही देऊ नका. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी जी आहे तर ती येऊ शकते. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला चुकूनही चामड्याच्या वस्तू जसे की बेल्ट असेल, चप्पल असेल, बूट असेल या वस्तूंची खरेदी तुम्ही अजिबात करू नका, कारण या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुभ मानल्या जातात. म्हणजे जनावरांची जी कातडी असते तर त्यांच्यापासून ह्या वस्तू बनवतात, म्हणून या वस्तूंची खरेदी नवरात्रीमध्ये केली जात नाही. म्हणून हा एक नियमसुद्धा तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही तुम्हाला लोखंडसुद्धा खरेदी करायचं नाही. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादी वस्तू खरेदी करायची असेल लोखंडाची तर ती तुम्ही नवरात्र झाल्यावर खरेदी करा, परंतु नवरात्रीमध्ये लोखंडसुद्धा खरेदी केलं जात नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरात धनहानी होऊ शकते, घरातील लक्ष्मी ही निघून जाऊ शकते. त्यामुळे लोखंड हे सुद्धा खरेदी करायचं नाही. तर अशा काही 4-5 वस्तू ज्या आहेत, ज्या व्हिडिओमध्ये मी त्यांचा उल्लेख केलेला आहे, तर त्या वस्तू तुम्हाला कोणालाही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अजिबात द्यायच्या नाहीत. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.